महाराष्ट्र राज्य पॉवर लिफ्टिंग असोसिएशनचे वतीने राज्यस्तरीय सिनियर आणि मास्टर्स पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत कर्जत तालुक्यातील अमृता ज्ञानेश्वर भगत हिने सत्तेचाळीस किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावले. जगातील पॉवर लिफ्टिंग स्पर्धेची अमृता ही उपविजेती आहे. राज्य पॉवर लिफ्टिंग असोसिएशनचे वतीने कर्जत येथील कोकण ज्ञानपीठ महाविद्यालय येथे राज्यस्तरीय मास्टर्स आणि सिनियर पॉवर लिफ्टिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पुरुष आणि महिला अशा दोन गटात आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत कर्जत तालुक्यातील शेलू गावातील रहिवाशी असलेली अमृता ज्ञानेश्वर भगत हिने सत्तेचाळीस किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावले. जागतिक पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत उपविजेती ठरलेली अमृता ही या स्पर्धेचे आकर्षण होती. त्यानुसार तिने देखील आपल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूप्रमाणे कामगिरी करीत सुवर्णपदक पटकावले. तिच्या या कामगिरीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.